गंगा दशहरा म्हणजेच गंगा अवतरण श्री गोदावरी नदी जी आहे ती भगवान महर्षी अहिल्याच्या उद्धारासाठी महर्षी गौतमाच्या तपश्चर्याची आणि पूर्ततेसाठी या भूतलावर आली आहे. त्या गंगामाई ती सगळ्याच अगोदीची आहे. म्हणून वैष्णव धर्माचा जो कुंभमेळा आहे त्याला नाशिकमध्ये फार महत्त्व आहे. सगळ्या बहात्तर हजार नद्या गोदावरी मायेमध्ये येतात आणि एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तेरा महिने राहतात. सगळ्या कुंभमेळ्याचा चार ठिकाणी कुंभमेळा भरतो. त्यापैकी फार मोठा पर्वकाळ तेरा महिन्याचा फक्त श्री क्षेत्र नाशिक त्र्यंबकलाच आहे. नाहीतर दीड महिन्यामध्ये तीन स्नानं असतात, साधूचे शाही स्नान म्हणतात, ते फक्त दीड महिन्याचाच पर्वकाळ आहे. पण आज आणखीन एक वरदान आहे गंगामाईला की शंभर योजन कुंभमेळ्याच्या पर्वकाळामध्ये शंभर योजनाच्या मध्ये आता गोदावरीची पण परिक्रमा करतात, म्हणजे जवळपास नांदेडपर्यंत. नांदेडला नाभी मानले जातं गंगामाईची, म्हणजे गोदावरीची. जसं नर्मदामाईची नेमावरला नाभी मानले जातं, नाभी म्हणजे बेंबी, तसं ना नांदेड जे आहे तिथं दक्षिण वाहिनी मैया गोदावरी उत्तर वाहिनी, आणि त्या ठिकाणी आणि तिथपर्यंत स्नानाचं महत्त्व आहे. आणि म्हणून देव तिला सर्वांची मोठी बहीण असल्यामुळं तिचं नुसतं स्मरण तीच प्रकार गीतेचा आहे. गीता गंगोदखंपित्वा पुनर्जन्म न विद्यते, वाचे म्हणता गंगा गंगा. नुसती गोदावरी नदी डोळ्याने पाहिले तरी आणि दृष्ट्वा गोदा शतम पापम, तसं श्रीमद भगवद्गीता.